आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
ईश्वरपुरात दिवाळी खरेदीची लगबग गांधी चौकात यात्रेनं स्वरूप घेतलं. अवघ्या 2 दिवसांवर आलेल्या दिवाळी सणानिमित्त ईश्वरपूर शहरात खरेदीचा उत्सवच रंगला आहे. विशेषतः शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या गांधी चौक परिसरात खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. रात्री 9-10 वाजेपर्यंत बाजारपेठ गजबजून राहिल्याने संपूर्ण गांधी चौक यात्रेप्रमाणे फुलून गेला आहे. तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्याने सुमारे 48 गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी ईश्वरपूर शहरात दाखल झाले आहेत. विविध वस्तूंच्या स्टॉल्समुळे गांधी चौक उजळून निघाला असून परिसरात आनंदाचा आणि उत्साहाचा माहोल निर्माण झाला आहे. दिवाळीच्या तयारीसाठी आवश्यक असलेल्या पणत्या, रांगोळ्यांचे रंग, आकर्षक आकाशकंदील, फटाके, कपडे, दिवे आणि मिठाई यांच्या खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडालेली दिसत आहे. बाजारात विविध आकाराचे रंगीबेरंगी आकाशकंदील सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत, तर पारंपरिक आणि आधुनिक रांजणगंधा स्टॉलवरही विशेष गर्दी दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय सैनिकांच्या प्रतिमांचे स्टॉल्स देशभक्तीचा सणासुदीचा रंग आणत आहेत. रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारी ही गजबज ईश्वरपूरच्या बाजारपेठेला एक वेगळाच वैभव देत असून दिवाळीच्या आगमनाची चाहूल स्पष्टपणे जाणवत आहे.